नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, तसेच बेल आयकॉनवर प्रेस करा व अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. ऑफिसवाली लव्ह स्टोरी भाग पाच. तन्मय गाणं गुणगुणतच घरात येतो. अरे वा भाई, आज चक्क गाणं अँड ऑल हां, क्या बात है. चक्कर काय आहे हां? तन्वी हसत भुवई उंचावत विचारते. काय डॉक्टर मॅडम, चक्क आज तुम्ही घरी कशा काय? तन्मयही हसत खुश होऊन विचारतो. त्यांच्या कामांमुळे फार कमी वेळ ते एकमेकांना भेटायचे. त्यात मॅडमचं लग्न ठरलं होतं रिषभसोबत. आता ती लवकरच तिच्या सासरी जाणार होती. तुला आवडत नाही का मी घरी असलेली? तन्वी कमरेवर हात ठेवून बारीक डोळे करून गुस्स्यात विचारते. अगं तसं नाही, हल्ली आपली भेट होत नाही म्हणून म्हटलं. तुम्ही खूप बिझी असता डॉक्टर साहेबा, तन्मय तिला जवळ घेत तिचे गाल ओढत म्हणतो. हां ते तर काय, डॉक्टर म्हटल्यावर इमर्जन्सी आली की जावं लागतं, तन्वी त्याच्या मिठीत शिरत म्हणते. चल मग मी जाऊन फ्रेश होतो, तू ये कॉफी घेऊन आपल्या दोघांसाठी, तन्मय तिच्याकडे बघत स्माईल करत म्हणतो. त्या दोघांचंही नेहमीचं असायचं. तन्वी गायनकॉलॉजिस्ट होती, त्यामुळे तिला इमर्जन्सी आली की कधीही हॉस्पिटलला जावं लागायचं आणि तन्मयही ऑफिसमध्ये बिझी असायचा. त्यामुळे जेव्हा त्यांना वेळ मिळायचा तेव्हा ते कॉफी आणि त्यांच्या गप्पा सोबत मजामस्ती हे समीकरण ठरलेलं असायचं. तन्वी दोघांसाठी कॉफी बनवून घेऊन तन्मयच्या रूममध्ये येते. तन्मयही तोपर्यंत फ्रेश झालेला असतो. ते दोघेही आपापला कॉफीचा मग घेऊन त्यांच्या रूमच्या बाल्कनीत जाऊन बसतात. खूप दिवसांनी त्यांना असा गप्पा मारायला निवांत वेळ मिळाला होता. तन्वी त्याला तिच्या हॉस्पिटलमधले फनी किस्से सांगत होती. तन्मयही ते किस्से ऐकून हसून बेजार झालेला. तिला तर सांगतानाही हसू येत होतं. नंतर तन्मयही तिला ऑफिसमध्ये सध्या काय चालू आहे, काय नाही ते सांगत सांगतो. रिषभने कशी एवढी डील मिळवली, डॅड त्याच्यावर खूप खुश आहेत हेही सांगतो. ते सगळं ती मन लावून ऐकत होती. आपली निवड किती योग्य आहे हे तिला समजत होतं. प्रत्येक मुलीला आपल्या वडिलांसारखा समजूतदार, कर्तबगार मुलगा हवा असतो. रिषभ अगदी तसाच होता. तिला समजून घेणारा, तिची साथ देणारा आणि भरभरून प्रेम करणारा. अशाच त्यांच्या गप्पा खूप वेळ रंगल्या होत्या. त्यांना गप्पांमध्ये जेवायचं ही भान नसतं. शेवटी त्यांची मॉम त्यांना जेवायला बोलावून घेऊन जाते. तिथेही ते तिघे गप्पा मारत जेवण करतात.
दुसरीकडे दीक्षा रितूला तिच्या घरी सोडते आणि मग तशीच स्वतःच्या घरी निघून जाते. इकडे सिया अधीरतेने रितूची वाट बघत असते. रितू दरवाजात दिसताच सिया आनंदाने ओरडत धावत जाते आणि जोरात तिला मिठी मारते. रितूही आपलं सामान एकीकडे ठेवते आणि आपल्या लाडक्या पिल्लाला प्रेमाने उचलते आणि गालावर किस करते. माझ्या परीने मम्माला खूप मिस केलं का गं? रितू हळुवारपणे विचारते. हो मम्मा, मी खूप मिस केलं तुला, पोट बाहेर काढत चिऊ पुटपुटली. किती उशीर केला तू, मी किती वेट करत होते तुझा. तू कुठे गेली होतीस? चिऊ तोंड फुगवत विचारते. अग्गो माझी सोनपरी, मी तुझ्यासाठी खाऊ घ्यायला गेले होते. मम्माने प्रॉमिस केलं होतं ना तुला खाऊ घेऊन येईल म्हणून, रितू तिच्या गालावर प्रेमाने हात फिरवत तिला सांगते. अगं किती वेळ तुझी वाट बघतेय ती, सारखी विचारत होती मम्मा कधी येणार म्हणून. अजून थोडा उशीर झाला असता तर रडायचीच बाकी होती, रितूचे बाबा हसत म्हणाले. बापरे, एवढं मिस केलं का माझ्या चिऊने मला, असं म्हणत रितू तिला उचलून घेत तिच्याशी बोलतच सोफ्यावर जाऊन बसते आणि आणलेला खाऊ तिला देते. हम्म, खाऊ पाहून परीचा चेहरा आनंदाने फुलतो आणि ती एक गोड स्माईल रितूला देते. रितू, तुझ्या मोठ्या आईचा फोन आला होता, उद्या येणार आहेत त्या इथे, बाबा तिला सांगतात. अरे वा, मस्तच. राहायला येणार आहे ना ती? रितू आनंदाने विचारते. हो, म्हणजे एक दोन आठवडे तरी राहतील. आणि त्या येणार आहेत म्हटल्यावर छानच आहे. माझाही वेळ छान जाईल त्यांच्यासोबत, बाबा हसत म्हणतात. हम्म, तिचा खूप आधार वाटतो, रितू हळव्या आवाजात म्हणते. खरंय, बाबा हलकेसे हसून म्हणतात. बरं चला, मी जाऊन उरलेली कामं आवरते. नंतर मला ऑफिसचं थोडं काम करायचं आहे. एक प्रेझेंटेशन तयार करायचं आहे, रितू म्हणते. ठीक आहे, चल मी पण थोडी मदत करतो तुला कामात. तेवढाच माझाही वेळ छान जाईल, रितूचे बाबा म्हणतात. रितूचे बाबा तिला जमेल तशी मदत करतात. दोघंही गप्पा मारत हसत काम करत असतात. मोठी आई येणार या आनंदात जुन्या आठवणींना उजाळा देत होते दोघे. नंतर त्यांना कॉल येतो तसे ते रितूला सांगून किचनमधून बाहेर जातात बोलायला. तसं मग रितू हातातली कामं भरभर आवरायला घेते. चिऊच्या वेळेत तिला जेवण भरवून बाबा आणि तीही जेवून घेते. नंतर चिऊला झोपवून ती खाली येऊन हॉलमध्ये लॅपटॉप घेऊन काही अनालिटिक्स चेक करून रिपोर्ट बनवत होती. बाबा शतपावली करून येऊन रितूच्या बाजूला बसले. काय गं, परी झोपली लवकर? बाबा परी दिसत नाही बघून रितूला विचारतात.
हो अहो, तिला लवकर झोपवलं, नाहीतर मस्ती करत बसली असती आणि मग माझं काम नसतं करता आलं मला, रितू म्हणते. हां, तेही खरंच आहे. बाळा, खूप काम असतं का गं ऑफिसमध्ये? बाबा तिची घरी येऊनही आत्ताही काम करतेय ते बघून विचारतात. हां, आता ऑफिस म्हटलं की काम तर आलंच. आज आमच्या सरांनी नवीन झा जॉईन झालेल्यांची मीटिंग घेतली आणि जे तन्मयने सांगितलेलं ती तिच्या बाबांना सांगते. अरे वा, ही तर चांगली संधी आहे बेटा तुझ्यासाठी. तुमचे सर कसे आहेत गं स्वभावाने? <laughs> बाबा, ते ना एक नवीन रसायन आहे, रितू हसून सांगते. रसायन म्हणजे? बाबा न कळून विचारतात. रितू हसू दाबत म्हणाली. अहो, म्हणजे आमचे सर माझ्याच वयाचे असतील. म्हणजे साधारण दोन तीन वर्षांचा फरक असेल फक्त. ऑफिसमध्ये एकदम स्ट्रिक्ट सिनियरसारखे असतात. कोणाचं चुकलं की लगेच ओरडणार. त्यांना काम सगळं वेळेत लागतं. पण ऑफिस आवर्स संपले की एकदम मित्रासारखे वागतात. मग सगळे त्यांना नावानं हाक मारतात. तेही मग सगळ्यातलेच होऊन जातात. सगळ्यांच्या मदतीला कधीही धावून जातात. असं मी ऐकलं आहे आणि मला तरी चांगले वाटले. थोडं बोलणं झालं आज आमचं ऑफिस सुटल्यावर, रितू त्यांना सांगते. अरे वा, छान. याआधी कधी असं ऐकलं नाही. पण तुझ्या बोलण्यावरून ते मला तरी चांगले वाटले, रितूचे बाबा हसत म्हणाले. अशी खूप कमी अस कमी माणसं असतात बेटा, ज्यांना त्यांच्या पदाचा गर्व नसतो आणि जे सगळ्यांना निस्वार्थपणे मदत करतात. हो, खरंय, रितू लॅपटॉपवर काम करतच म्हणाली. बाळा, बस झालं काम आता. उद्या कर. बघ ना किती वाजले आहेत, रितूचे बाबा काळजीने म्हणाले. बाबा, थोडाच वेळ अजून. होतच आलंय. तुम्ही झोपा, मीही थोड्या वेळात जाते, रितू लॅपटॉपवरून नजर न हटवता म्हणाली. ठीक आहे, पण जास्त वेळ जागू नकोस. उद्या ऑफिसलाही जायचंय, रितूचे बाबा प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाले. हो बाबा, गुड नाईट, रितू स्माईल करत म्हणते. गुड नाईट, बोलून बाबा झोपायला निघून जातात. रितू अजून थोडा वेळ बसून तिचं काम करत राहते. तिला काही क्वेरी असतात. उद्या दीक्षाला विचारू का? ती सिनियर आहे. की तन्मय सरांना विचारू? पण ते करतील का माझी मदत? आधी दीक्षाला विचारते, बघूया ती काय म्हणते ते.
रितू अशी मनातल्या मनात विचार करत स्वतःलाच म्हणते. चला रितू मॅडम, झोपा आता, खूप उशीर झालाय. सगळं नीट आवरून रितू झोपायला जाते. रूममध्ये परी शांतपणे झोपलेली असते. रितू तिच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. मनात म्हणते, सोनू, मला तुझी सगळी स्वप्न पूर्ण करायची आहेत. खूप मोठी जबाबदारी आहे ग बाळा तुझी. ती मला नीट पार पाडायची आहे. तुला कसलाच त्रास होऊ द्यायचा नाही मला. त्यासाठी काहीही करायला मी तयार आहे. सियाला प्रेमाने पाहत रितू तिच्या शेजारी अलगद तिला जाग येऊ न देता झोपते.